मुंबईत राम मंदिर रेल्वे स्थानकावर मध्यरात्री एका अडलेल्या महिलेची स्थानकावरच प्रसूती करण्याची वेळ आली, ज्यात एक तरुण महिलेसाठी धावून आला आणि त्यानं त्याच्या डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करून ऐनवेळी स्थानकावरच प्रसूती केली. या घटनेनंतर रेल्वे स्थानकावरील आपत्कालीन वैद्यकीय कक्षांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. राम मंदिर स्थानकावर आपत्कालीन कक्षच उपलब्ध नसल्याची धक्कादायक बाब या घटनेनंतर समोर आली. आता त्याही पुढे जाऊन आणखी भीषण वास्तव म्हणजे मध्य रेल्वेच्या मुख्य आणि हार्बर मार्गावरील तब्बल पंच्याण्णव रेल्वे स्थानकांवरती आपत्कालीन वैद्यकीय कक्षच उपलब्ध नाही. मुंबईत गर्दीच्या वेळी लोकलमधून पडून तसं विविध घटनांमध्ये रोज मोठ्या संख्येनं प्रवासी जखमी होत असताना इतक्या मोठ्या संख्येनं रेल्वे स्थानकांवरती आपत्कालीन वैद्यकीय सुविधाच नसल्यानं यातून रेल्वे प्रशासनाचा प्रवाशांच्या सुरक्षेबद्दलचा हलगर्जीपणा अधोरेखित होतो. लोकमतने माहिती घेतली असता कोणतं भीषण वास्तव समोर आलं तर मध्य रेल्वेच्या पंच्याण्णव स्थानकांवर, पश्चिम रेल्वेच्या एकोणीस स्थानकांवरती आपत्कालीन वैद्यकीय कक्षच नाही. आता याबाबत मध्य रेल्वेशी संपर्क साधला असता त्यांचं काय म्हणणं आहे तर सध्या एकवीस स्टेशनवरती आपत्कालीन मेडिकल बॉक्स आणि डिफिब्रिलेटर उपलब्ध आहेत. इतर स्टेशनवर देखील लवकरच वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील असं मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी सांगितलं. तर पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक म्हणतात, पश्चिम रेल्वेने विविध रेल्वे स्थानकांवरती अनेक वैद्यकीय आणि रिमोट मेडिकल असिस्टन्स सुविधा दिल्या आहेत. प्रवाशांना तत्काळ मदत देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आता या अशा उत्तरांनी नेमकं काय साध्य होणार आहे आणि कधी ते प्रशासनालाच माहीत, कारण दररोज सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं मरण भोगतोय तो मुंबईकर. अगदी अलीकडचं मोठं उदाहरण द्यायचं झालं तर जून महिन्यात मध्य रेल्वेच्या दिवा मुंब्रा स्टेशन दरम्यान मोठा अपघात झाला होता. यावेळी सुमारे तेरा जण जखमी तर पाच जणांचा मृत्यू झाला होता. दोन लोकल एकाच वेळी आजूबाजूने जात असताना प्रवाशांनी तुडुंब भरलेल्या डब्यातून माणसं बाहेर फेकली गेली होती असं प्रथमदर्शनी सांगितलं गेलं होतं. या घटनेची सविस्तर चौकशी अजूनही सुरूच आहे. बरं, ही झाली त्यातल्या त्यात चर्चा झालेली घटना, पण दररोज मुंबईच्या या लाईफलाईनवर अशा घटना घडत असतात. कोणी जखमी होत असतं तर कोणाचा जीव जातो. अशा वेळी प्रथमोपचार, आपत्कालीन वैद्यकीय सुविधा तसंच रुग्णवाहिका वेळेत मिळणं अपेक्षित असतं. पण इतक्या मोठ्या संख्येनं रेल्वे स्थानकांमध्ये अशा सुविधाच नसल्यानं रेल्वे प्रशासनाला नक्की प्रवाशांच्या जीवाची काळजी आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. आता मध्य रेल्वेच्या तुलनेत पश्चिम रेल्वेची लाईन तशी तुलनेनं सरळ आणि सोपी आहे, तरीही या लाईनवर एकोणीस स्थानकांवरती आपत्कालीन कक्ष सध्या उपलब्ध नाही ही बाब खरंच दुर्दैवी म्हणावी लागेल. पश्चिम रेल्वेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आपत्कालीन वैद्यकीय कक्ष उभारण्यासाठी तीनशे चौरस फूट जागेची आवश्यकता असते. अनेकदा निविदा प्रक्रिया राबवूनही कुणी स्वारस्य दाखवत नाही. नालासोपारा स्टेशनवर पाच पेक्षा जास्त वेळा निविदा प्रक्रिया राबवूनही कुणी आलं नाही. आता रेल्वेसारख्या सरकारी व्यवस्थेच्या निविदेत कुणी रस दाखवत नाही यावर काय म्हणावं? असो, आता येत्या काही महिन्यांमध्ये मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई विरार महानगरपालिकांच्या निवडणुका लागणार आहेत.
मुंब्रा घटनेनंतर तातडीनं राज्य सरकारनं विषय गांभीर्यानं घेऊन लवकरच मुंबईतील सर्व लोकल स्वयंचलित दरवाजाच्या आणणार असल्याचं जाहीर केलं. त्यानुसार पहिल्या टप्प्यासाठी निधीची तरतूद केली गेली आहे. पण या स्वयंचलित लोकलची चाचणी होईल, त्या हळूहळू सध्याच्या लोकल गाड्यांची जागा घेतील, यासाठी किती वेळ लागेल याची काहीच कल्पना सध्या तरी नाही. त्याआधी सर्व स्थानकांवरती वैद्यकीय कक्षाची सुविधा उपलब्ध करून देणं जास्त सोयीस्कर आहे. हे काम तातडीनं व्हावं अशी अपेक्षा मुंबईकरांची आहे. आणि स्वयंचलित दरवाजाच्या लोकल आल्या तरी स्थानकावर वैद्यकीय कक्ष असणं हे तर क्रमप्राप्तच आहे. त्यामुळे या सुविधा आधी रेल्वेनं उपलब्ध करून देणं जास्त गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.